नमस्कार, स्वागत आहे तुमचं अंजलीज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण पाहणार आहे वांग्याची चटणी. तर आता ऐकायला थोडंसं नवीन वाटत असेल तर अगदी सोपी आणि पटकन होणारी, जे आपण भरत्यासाठी वांगं वापरतो त्या वांग्याचा वापर करून आज आपण ही वांग्याची चटणी बनवतोय. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, सगळं साहित्य घरात अवेलेबल असतं. ही चटणी साधारणतः तुम्ही पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवू शकता आणि डब्यालासुद्धा किंवा टिफिनसाठी सुद्धा अतिशय उत्तम पर्याय आहे. सुरुवात करूया आता आपण रेसिपीला. सगळ्यात अगोदर एका पॅनमध्ये एक तीन ते चार चमचे तेल वापरायचे. चटणी आहे, थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागेल. चिमूटभर आपण यामध्ये हिंग, अर्धा चमचा आपल्याला मोहरी वापरायची आहे, अर्धा चमचा जिरं वापरायचं आहे आणि इथे साधारणतः तीन ते चार हिरव्या मिरच्याचे तुकडे अगदी बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि इथे आपण मीडियम साईजचा एक मोठा कांदा घेतला होता, तो कांदा आपण उभा चिरून घेतलेला आहे. तर याची लहान तुकडे केले तरी चालतील. ही वांग्याची चटणी एकदा बनवून पहा, तुम्हाला खूप खूप आवडणारी ही चटणी आहे. आता वांग्यासाठी आपल्याला जो कांदा आहे तो गुळमट होण्यासाठी खूप जास्त परतायचा नाही, तर अगदी थोडासा कांदा आपल्याला या पद्धतीने परतून घ्यायचा आहे. खूप जास्त कडक किंवा याचा कलर जास्त डार्क होता कामा नये. आता इथे आपण दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते. टोमॅटो अगदी बारीक चिरून वापरावेत, म्हणजे छान ही वांग्याची चटणी छान तयार होते. आता वांग्यासाठी आपण टोमॅटो जो आहे तो अगदी फ्रेश आणि थोडासा पिकलेला वापरावा, त्यामुळं जो टँगी फ्लेवर आहे टोमॅटोचा तो या वांग्याच्या चटणीमध्ये छान येतो. आता चवीनुसार लागेल तसं थोडं थोडं मीठ टाका. टोमॅटो लवकर नरम व्हावेत आणि लवकर शिजावेत यासाठी थोडंसं जर त्यावर मीठ टाकलं तर लवकर टोमॅटो शिजतो. आता मीठ आपण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्येच हे टोमॅटो नरम पडतात. तुम्ही नोटीस केला असेल तर इथे आपण कांदाही खूप जास्त परतलेला नाही आहे, अगदी थोडासा परतून त्यानंतर टोमॅटो ॲड केले होते. यामुळं जे काही कांदे आहेत त्याची गुळमट चव येते या चटणीमध्ये. आता जो भरत्याचा काळा वांगा असतो तो व्यवस्थित स्वच्छ करून साफ करून आपण त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. तर इथे आपण ही चटणी दोन ते तीन व्यक्तीसाठी बनवतोय, तर एक मोठ्या आकाराचा वांगा किंवा वांगं आपण चिरून वापरलेला आहे. इथे आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण किंवा लीड लावून साधारणतः इथे जो वांगा आहे तो वांगा पूर्णपणे शिजला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आधी झाकण ठेवलं की लवकर वांगे शिजतात यासाठी झाकण ठेवा. आणि ही चटणी असल्यामुळं ही पूर्णपणे तेलामध्येच आपण परतून घेतोय, एकही थेंब पाण्याचा आपण इकडे वापरणार नाहीये.
तर आता इथे झाकण ठेवून इथे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं अजून मी हे शिजवून घेतलेलं आहे. तर चटणी बनण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. गॅस हा मीडियम टू फुल ठेवा. एक चमचाभर आपण गरम मसाला, एक चमचाभर आपण धने पावडर आणि अर्धा टीस्पून आपण इकडे लाल तिखट वापरले. ऑलरेडी हिरव्या मिरच्या आपण वापरलेल्या होत्या. आता अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा गोडा किंवा काळा मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. ऑलरेडी मी टोमॅटो शिजत असताना किंवा परतताना मीठ वापरलेलं होतं, यामुळे थोडंसं मीठ आपण आपण इथे क्वांटिटीनुसार चटणीच्या वापरायचं आहे किंवा चवीनुसार मीठ वापरा आणि व्यवस्थित ही चटणी शिजवून घ्या. तर ही तेलावर परतलेली खमंग वांग्याची चटणी अप्रतिम लागते. आता यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायचं आहे आणि चटणी पूर्णपणे शिजवून तयार झाली की गॅस बंद करा आणि त्यावर लिंबू या प्रकारे पिळून घ्या. चवीनुसार एक लिंबूचा रस आपण पूर्णपणे या चटणीमध्ये वापरलेला आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर गॅस चालू करू नका, अन्यथा चटणी कडवट होण्याची शक्यता असते. आता इथे झाकण ठेवून एक पाच मिनिटानंतर ही चटणी वांग्याची आपण सर्व करत आहोत. तर गरमागरम ही चटणी याबरोबर पोळी किंवा चपाती तुम्ही जर सर्व केली तर खरंच अप्रतिम बेत होतो. भाकरीबरोबर सुद्धा ही चटणी खूप छान लागते आणि साधारणतः जर थंडीच्या दिवसात ही चटणी तुम्ही बनवली तर दोन दिवस बाहेर आरामात व्यवस्थित टिकते. इवन तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ही चटणी नेऊ शकता. ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कळवा.